Chandur Bajar तालुक्यातील तळेगाव मोहना आणि आसेगाव पूर्णा या दोन्ही महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी होऊन देखील या ठिकाणी वाढलेल्या गवतामुळे पाण्याचा अचूक अंदाज घेता आला नाही. त्यामुळे हे दोन्ही मंडळ अतिवृष्टीमधून वगळण्यात आले होते. तर त्या ठिकाणी सततच्या पावसाची नोंद केली होती, तसा अहवाल देखील पाठवला होता. मात्र सर्वपक्षीय निवेदन तक्रार दाखल हे दोन्ही मंडळाचा समावेश अतिवृष्टीत करावा यासाठी वारंवार निवेदने आंदोलने केली, तरी देखील याकडे दुर्लक्ष झाले. Chandur Bajar तालुक्यातील उर्वरित पाच महसूल मंडळामध्ये नुकसानग्रस्त निधी आला असून निधी वाटपाचे काम स्थानिक पातळीवर करणारे मंडळ अधिकारी, ग्रामसेवक, कृषी सेवक, विस्तार अधिकारी यांच्या नाहरकतपणामुळे निधी अद्यापही शेतकऱ्याच्या खात्यात गेला नाही. तो निधी लवकरात लवकर शेतकऱ्याच्या खात्यात जमा करावा. तसेच आसेगाव पूर्णा आणि तळेगाव मोहना महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी घोषित करून त्या शेतकऱ्यांना देखील नुकसानग्रस्त निधी तात्काळ त्यांच्या खात्यात जमा करावा. यासाठी बारा ऑक्टोबरला Chandur Bajar तालुक्यातील टोंपे महाविद्यालयाच्या परिसरामध्ये असलेल्या जीवन प्राधिकरणाच्या पाण्याच्या टाकीवर चढून लोकविकास संघटनेच्या पदाधिकारी यांनी विरोगिरी आंदोलन केले.
Chandur Bajar तालुक्यातील तळेगाव मोहना व आसेगाव पूर्णा या कृषी मंडळात अतिवृष्टी जाहीर करून दिवाळीच्या अगोदर निधी देण्याबाबत, त्याचप्रमाणे उर्वरित पाच महसूल मंडळातील निधी प्राप्त झालेला निधी महसूल कर्मचारी व कृषी कर्मचारी यांचा वाद मिटून तातडीने लेखी स्वरूपात देण्यासाठी आज लोकविकास संघटनेमार्फत Chandur Bajar तालुक्यातील शेतकऱ्याच्या वतीने आज आपण विरुगिरी आंदोलन टाकीवर चढून सुरू केलेलं आहे. येणाऱ्या एक तासात जर आपल्याला प्रशासनाने लेखी आश्वासन दिले नाही तर आम्ही आत्मघाती आंदोलन सुरू करू, याची कृपया प्रशासनाने दखल घ्यावी याकरता आम्ही हा इशारा देत आहोत. येणाऱ्या एक घंट्यात त्यांनी लवकरात लवकर आमचे प्रश्न मार्गी लावून आम्हाला लेखी आश्वासन द्यावं, न अन्यथा आम्ही सर्व शेतकरी आत्मघाती आंदोलनास सुरुवात करू. धन्यवाद.
बादल डकरे, विदर्भ न्यूज, Chandur Bajar.